प्रशासन.
आपण या दृश्यांमध्ये आता पाहतोय दिल्लीतल्या निवासस्थानी शरद पवार आपल्या शुभेच्छुक सर्व लोकांना भेटण्यासाठी बाहेर आलेले आहेत
गौरव, गौरव थोड़ा पीछे हो ले भाई, गौरव थोड़ा पीछे हो ले
आणि थोड्याच वेळात ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत. आज 84वा वाढदिवस आहे शरद पवार यांचा आणि अजित पवारांची भेट घेऊन जवळपास 35 मिनिटं चर्चा केल्यानंतर आता शरद पवार बाहेर आलेले आहेत माध्यमांशी बोलण्यासाठी. अजित पवारांसह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, मुलगा पार्थ पवार आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि त्याचबरोबर छगन भुजबळ सुद्धा शरद पवारांना भेटायला गेलेले होते. आणि ही भेट संपन्न झाल्यानंतर आता शरद पवार आलेले आहेत आणि माध्यमांशी संवाद साधणार आहेत.
बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, आप बैठ जाओ भैया, आप बैठ जाओ.
आज अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि त्याचबरोबर सुनील तटकरे शरद पवार यांना भेटायला गेले. खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकांवरती प्रचंड टीका करणारे असे हे नेते आज पुन्हा एकदा सदिच्छा भेटीच्या निमित्ताने दिल्लीमध्ये एकत्र जमले होते आणि आपण पाहतोय शरद पवार वाढदिवसाचा केक कापताना.
भाई, तू थोड़ा सा यार अपना ये मुंडी नीचे कर ले.
क्लैपिंग करो भाई, क्लैपिंग करो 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 भाई. अंकल मनदीप करिए, अंकल ना थोड़ा त्रास करे ना पासन कर का कहूँ जे है वो.
दिल्लीतली थेट दृश्य आपण पाहतोय, ही दृश्य आहेत शरद पवार यांच्या निवासस्थानातली. आज त्यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय. अनेक शुभेच्छुक त्यांना भेटण्यासाठी दिल्लीच्या त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि यामध्ये अजित पवार हे सुद्धा शरद पवार यांच्या भेटीला पोहोचले. त्यांच्यासोबत छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलही होते आणि त्यामुळे आता फक्त वाढदिवस नाही तर त्याचबरोबर राजकीय चर्चांना सुद्धा वर्तुळामध्ये उधाण आलेलं आहे. या 35 मिनिटाच्या मोठ्या बैठकीनंतर अजित पवारांसोबतच्या शरद पवार बाहेर आलेले आहेत. त्यांनी नुकताच आपल्या वाढदिवसाचा केक कापला जमलेल्या सर्व आपल्या सहकाऱ्यांसोबत. आपण ही दृश्य पाहतोय आजच्या.